नमस्कार, आपण पाहत आहात Amravati City News. मित्रांनो, स्थानिक राजापेठ अमरावती येथील पु.ना.गाडगीळ या शाखेतर्फे दिनांक एकतीस डिसेंबर रोजी चित्रकला स्पर्धा घेण्यात आली होती. चित्रकला स्पर्धेमध्ये एकूण एकशे पस्तीस विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. स्पर्धा तीन गटात ठेवण्यात आली होती. चित्र रंगभरण, चित्ररेखाटन व पोस्टर. स्पर्धेचा विषय निसर्ग दिला होता. प्रत्येक गटातील चार विद्यार्थ्यांना पारितोषिक व मेडल देण्यात आले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे अमरावतीचे उपजिल्हाधिकारी विवेक घोडके सर, अमरावती जिल्हा सामान्य रुग्णालयातील फिजिशियन मोरे मॅडम, संचालक आनंदी developer Rode sir, senior manager Raymond Sunil Chavan, Puna Gadgil Rajapeth Amravati शाखेचे व्यवस्थापक बापूसाहेब कारवार, श्री आर्ट कला वर्ग व कला निर्मितीचे संचालक सारंग नागठाणे सर, कला शिक्षिका कुमारी मुक्ता वाघ या कार्यक्रमाला उपस्थित होते. विद्यार्थ्यांचे चित्राचे परीक्षण प्राध्यापक सारंग नागठाणे व कला शिक्षिका कुमारी मुक्ता वाघ यांनी केले. वर्ग पाच ते सहा मधून प्रथम पुरस्कार कुमारी गुनगुन कावरे, द्वितीय पुरस्कार कुमारी आनंदी रोडे, तृतीय पुरस्कार कुमारी अनुक्षा वानखडे यांना मिळाले. तर वर्ग सात ते आठ मध्ये प्रथम पुरस्कार कुमारी उत्कर्षा धांडे, द्वितीय पुरस्कार कुमारी अर्णवी बारड, तृतीय पुरस्कार चिरंजीव सोहम बिजवे यांना मिळाले. वर्ग नऊ ते दहा मधून प्रथम पुरस्कार कुमारी मैथिली ननावरे, द्वितीय पुरस्कार कुमारी ओवी रुपेश टाले, तृतीय पुरस्कार कुमारी अदिती बारड यांना मिळाले. मित्रांनो, सर्वांना उपजिल्हाधिकारी डॉक्टर विवेक घोडके यांच्या हस्ते तसेच सर्व मान्यवरांच्या हस्ते विजेत्या विद्यार्थिनींना चांदीचे मेडल देऊन गौरवण्यात आले. सर्वांनी कार्यक्रमाचे उत्तम नियोजन केले आहे असे प्रमुख पाहुणे यांनी सांगितले. तसेच बापूसाहेब कारवार, प्रवीण सोनोने, राकेश थोरात व पु.ना.गाडगीळ यांच्या सर्व स्टाफचेही अभिनंदन केले तसेच शुभेच्छा दिल्या. मित्रांनो, बापूसाहेब कारवार यांनी सर्वांचे आभार मानले. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.